नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आता हे सॅटेलाईट मॉडेलवरुन असं दिसतं की हैदराबाद आणि दक्षिण भागात आणि नागपूरच्या पूर्वेस, चंद्रपूर ह्या साईडला त्याच्याही पूर्वेस गडगडाटी व गारपीट देणारे ढग निर्माण झालेले आहेत आणि तिथं पाऊस सध्या पडत आहे. थोड्या वेळाने पाऊस ओसरेल, पूर्वेकडे सरकत जाईल. इकडे उत्तर भागात सुद्धा काहीसा शिमला भागात सुद्धा ढगाळ हवामान परिस्थितीने पाऊस साधारण सुरुवातीकडे झालेला दिसून येतो. आता या वादळी पावसात पाहायला गेलं तर गारपिटीची शक्यतासुद्धा जाणवते. तो भाग म्हणजे गोंदिया, वर्धा ह्या भागात रात्रीतून पावसाची शक्यता भरपूर आहे. पाऊसही पडेल आणि काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. एक आणि दुसरीकडं चंद्रपूर, कापसी ह्या भागात पाऊस पडून उघडीप झालेला दिसतोय. पाऊस पण चांगला पडलेला असेल, पण खाली रामगुंडम हे जे महाराष्ट्र सोडून तेलंगणा भागात गारपिटीची शक्यता वाटत आहे. कर्नाटक भागात बघायला तर दक्षिण कर्नाटकामध्ये थोडासा पावसाची शक्यता आहे आणि तिथेसुद्धा वादळी पाऊस व गारपीट होण्याची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत ह्या पावसात पाहायला गेलं, कर्नाटकाचा पाऊस पश्चिमेकडे सरकून त्याची तीव्रता कमी होईल. पण एकंदरीत पावसात पाहायला गेलं तर वादळी पाऊस आहे. सुरुवातीला गारपीटची शक्यता संभवते. का तर काही दिवसांनी पाऊस जर 15 दिवसांनी पडाला तर वादळ होऊन गारपीट व्हायची शक्यता जाणवत असते. इकडे महाराष्ट्रात कोणतेही उर्वरित महाराष्ट्रात कोणतीही पावसाची किंवा ढगाळ हवामान परिस्थिती सध्या नाही आहे. महाराष्ट्रात कोणतीही पावसाची शक्यता नाही.
परच्या भागात.
हैदराबादच्या साईडला बऱ्यापैकी हैदराबाद, महाराष्ट्र, कर्नाटकची किनारपट्टी, समुद्र किनारपट्टीला ढगाळ हवामान परिस्थिती पहाटे पहाटे जाणवते. तापमानाचा पहाटेचा विचार करायला गेला तर जळगाव 28 ते सोलापूर 29 या पट्ट्यात पूर्व बाजूला बऱ्याचशा भागात तापमान जास्त आहे आणि पश्चिम साईडला नाशिक ते सांगलीपर्यंत तापमान कमी आहे. 22 ते 20 सेंटीग्रेड सेल्सिअस तापमान जाणवतं. दुपारचं तापमानाचा विचार करायला गेला तर 42-43 प्लस तापमान उद्याही राहणार आहे आणि उद्याही उकाडा जाणवणार आहे. त्यामुळे उष्णताची लाट कायम राहणार आहे. त्यामुळे घोटघोट पाणी पित राहा. पाण्याची कमतरता शरीरामध्ये होऊ देऊ नका. उष्णतेची लाट जोपर्यंत आहे तोपर्यंत पाण्याची कमतरता होऊ देऊ नका. उन्हात जाताना संपूर्ण डोक्यावरती काहीसं कांबरून घ्या, म्हणजे हे करा, झाकण करा. कोणत्या भागात उद्या आणि आज पाऊस गारपीट व्हायची शक्यता आहे तो भाग पाहण्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या भागात गारपिटीची शक्यता क्वचित वाटते थोडीशी.
तो भाग म्हणजे चंद्रपूरचा पूर्वेस गडचिरोली ह्या भागामध्ये, रामगुंडम म्हणजे तेलंगणा भाग, हैदराबाद साईडला पाऊस व गारपीट व्हायची शक्यता उद्या वाटत आहे. मग आणि इकडे नंदाळ बळ्ळारी भागात हलकासा पावसाची शक्यतासुद्धा उद्या वाटत आहे. हे मॉडेल सांगतं हलकासा पाऊस. तिथून पाहायला गेलं तर हे वादळी पाऊस असणारच आहे. आणि दुसरे ह्यातलंच मॉडेल सांगतं उद्या नागपूर, चंद्रपूर, नांदेडपर्यंत पावसाची शक्यता वाटत आहे. महाराष्ट्रामध्ये हलकासा पाऊस आहे. तिथं काय महाराष्ट्रामध्ये क्वचितच गारपीट झाली तर झाली, नसेल तर गारपीट होणार नाही आहे. पूर्व बाजूस विशाखापट्टणम, हैदराबाद या साईडलाच गारपिटीची शक्यता वाटत आहे. वादळी पाऊस तिकडूनच येणार आहे, त्यामुळे शक्यता तिकडं आहे. पण वादळी पाऊस आहे, विजेच्या कडकडासकट पाऊस पडणार आहे. त्यावेळेत पाहायला गेलं तर इकडे लातूर, सोलापूरच्या पूर्वेपर्यंत स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. उर्वरित भागात पाहायला गेलं तर महाराष्ट्रात कोणतीही पावसाची ठोस शक्यता वाटत नाही. 2-3 ठिकाणी दक्षिण भागात पाहायला गेलं तर दक्षिण भागात विशाखापट्टणम ते मंगळूर या भागात बऱ्याच अंशी पावसाची शक्यता आहे. असं नैऋत्य ते ईशान्य पट्टा असं पावसाने धरलेला आहे. तो पट्टा पडत पडत पाऊस तर पश्चिमेकडे सरकायची शक्यता 2 दिवसांना वाटत आहे. 2 दिवसांना म्हणजे इथून 9-10 तारखेपर्यंत नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि सातारा, सांगली, इकडं कर्नाटकचा भाग, हुबळी, सोलापूर ह्याचा भाग, बळ्ळारी, नंद्याळ हे जे भाग आहे त्यामध्ये पावसाची शक्यता वाढत जाणार आहे आणि पाऊसही पडणार आहे. धन्यवाद.